आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मला तर गुरुदेवांनी सांगितलं.
हो, गुरुदेवांनी सांगितलं असेल. ते देवाला ओळखतात. ते म्हणतात आजकाल ते धर्तीवर आलेले आहेत.
हो का?
होय आई, अयोध्येमध्ये श्रीराम आहेत ना? गुरुदेव म्हणतात ते देवाचा अवतार आहेत.
गुरुजी म्हणतात की त्यांनी देवाची कथा लिहिली आहे, रामायण.
आणि आम्ही मोठे होऊ तेव्हा ते आम्हाला संगीतासोबत शिकवतील.
हा, वायू इतकी जलद गती,
होय आई, इतका अभ्यास झाल्यानंतर तर गुरुजी अजूनही जलद गती सांगणार आहेत.
अजून जास्त जलद
हो, गुरुदेव म्हणतात ध्वनीची गती वायूपेक्षा सुद्धा तीव्र असते.
आणि प्रकाशाची गती त्यापेक्षा सुद्धा जलद असते,
त्यापेक्षा तीव्र असते मनाची गती.
त्यापेक्षा तीव्र असते.
मनापेक्षा जलद गती तर कसलीच नसते. गुरुजींनी सांगितलंच नाही. आई, मनापेक्षा जलद गती तर कुणाचीच नसते ना?
असते ना.
कुणाची?
देवाची.
हो, देवाची. बघितलंस?
देवाची गती तर सर्वाधिक जलद असेल ना?
हो,
तू देवाला ओळखतेस का? तुला कसं काय माहिती आहे?
मला तर गुरुदेवांनी सांगितलं.
हो, गुरुदेवांनी सांगितलं असेल. ते देवाला ओळखतात. ते म्हणतात आजकाल ते धर्तीवर आलेले आहेत.
हो का?
होय आई, अयोध्येमध्ये श्रीराम आहेत ना? गुरुदेव म्हणतात ते देवाचा अवतार आहेत.
गुरुजी म्हणतात की त्यांनी देवाची कथा लिहिली आहे, रामायण.
आणि आम्ही मोठे होऊ तेव्हा ते आम्हाला संगीतासोबत शिकवतील.
आई, काय देव अयोध्येमध्ये राहतात का?
हो, हे सत्य आहे.
तू त्यांना ओळखतेस?
त्यांना तर सगळं विश्व ओळखतं.
मग तर देव सुद्धा सगळ्या विश्वाला ओळखत असतील.
हो,
मग तर ते तुलाही ओळखत असतील.
अवश्य ओळखत असतील.
आम्हालाही?
समस्त प्राण्यांमध्ये जर त्यांचाच वास आहे तर मग ते पण सगळ्यांच्या आत वास करतात.
आई, माझ्यात पण आहेत का?
हो,
मग तर मी पण देव आहे. कुशदादा, मी देव आहे.
पण कुशदादाच्या आत सुद्धा त्यांचाच वास आहे. मग कुशदादा पण देवाचं रूप आहे.
आई, मग आमच्या दोघांमध्ये मोठा देव कोण आहे?
मोठ्या भावाचा मोठा देव आणि लहान भावाचा लहान देव.
मग नेहमी मलाच प्रणाम करावा लागेल.
<laughs> आता हा वाद सोडा. मी वनातून लाकडं घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही थोडा व्यायाम करा आणि धनुष्य बाणाचा सराव करा.
आज मी पण वनात लाकडं आणायला जाणार.
मी पण जाणार.
<laughs> ठीक आहे, चला आपली आपली कुऱ्हाड उचला आणि चला माझ्या बरोबर.